सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार तेरा एप्रिल चैत्र नवरात्रीतील श्री पंचमी लक्ष्मी पंचमी आलेली आहे. या दिवशी दुर्गा मातेच्या स्कंद माता या रूपाची पूजा केली जाते. प्रत्येक घरात चैत्र नवरात्रीत घटस्थापना करतात असं नाही, काही घरांमध्ये घट बसवतात, काही घरांमध्ये मंगल कलश भरतात, काही घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो. तरी पण आपण आपल्याप्रमाणे प्रत्येकजण घरानुसार आपला कुळाचार करत असतो. श्री पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. उद्या लक्ष्मी पंचमी श्री पंचमी शनिवारी आल्याने प्रत्येक आईने एक दिवा घेऊन पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. दिवा तेलाचा घ्या, तुपाचा घ्या असा नियम काही नाही. फक्त एक दिवा घेऊन आणि पिंपळाच्या झाडाखाली जा. थोडंसं तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडंसं दूध आणि थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि ते पाणी आधी पिंपळाच्या झाडाच्या बुंद्याशी अर्पण करा, पिंपळाला अर्पण करा. एक दिवा लावताना मनातील इच्छा बोलून घ्या. तुमच्या मुलांच्या यशस्वी होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, मुलांच्या कामात अडथळे येत असतील, मुलांच्या लग्नकार्यात अडथळे येत असतील, म्हणजे मूल अगदी झोळीत झोपत असेल एवढं जरी असेल आणि मूल अगदी मोठं असेल, नोकरी करत असेल, लग्नकार्य झालेलं असेल मुलांचं, म्हणजे प्रत्येक आईने हा एक दिवा उद्या लक्ष्मी पंचमीला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. खूप प्र प्रभावी उपाय आहे. फक्त एक दिवा घेऊन जा पिंपळाच्या झाडाखाली आणि लावून द्या. तुमच्या मुलांच्या आयुष्यासाठी, प्रगतीसाठी इच्छा बोलून घ्या. तुमची जी इच्छा असेल की माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर होऊ दे, माझ्या घरात धनलाभ होऊ दे, माझ्या मुलांना पैसा कधीच म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी कधीच पैसा कमी पडायला नको, आर्थिक टंचाई दूर होऊ दे, लक्ष्मी माता टिकून राहू दे, अखंड लक्ष्मी वास करू दे माझ्या घरात, असं बोलून आणि माझ्या मुलांना इडापिडा लागलेली नजरबाधा दूर होऊ दे, मुलांची शिक्षणात भरभरून प्रगती होऊ दे, मुलांचं सगळं काही नीट होऊ दे, नोकरी नीट लागू दे मुलांचं, नंतर व्यवस्थित लग्न कार्य, प्रत्येक आईने हा एक दिवा उद्या पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. लक्ष्मी पंचमी आलेली आहे, शनिवार आहे, दोन्ही हात लावून पिंपळाला स्पर्श करून नमस्कार करा. लक्ष्मी नारायण प्रसन्न होतील, आशीर्वाद देतील तुम्हाला भरभरून. एक दिवा लावून द्या, सात प्रदक्षिणा घाला आणि तिथं बसून एकवीस वेळा तरी लक्ष्मी नारायणाचा मंत्र जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करा. लक्ष्मी मातेचा बीज मंत्र ओम श्रीम नमः हा मंत्र जप करा आणि मग घरी या. खूप प्रभावी उपाय आहे. एक दिवा उद्या लावून या पिंपळाखाली.
त्याचबरोबर उद्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा स्वतःच्या पण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडंसं दूध टाकून आंघोळ करायची आहे आणि आपल्या मुलांच्या पाण्यात सुद्धा आंघोळीच्या पाण्यात या दोन वस्तू टाकून मग आंघोळ करायला मुलांना द्या हे पाणी. थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडंसं दूध टाकून मग मुलांना आंघोळीला पाणी द्या. कायम निरोगी राहतील मुलं, सोन्यासारखी राहतील, प्रगतिशील होतील. उद्या पंचमीच्या दिवशी छोटासा पाट मांडून घ्या. आंघोळ वगैरे मुलांची पण आंघोळ झाल्यावर घरदार स्वच्छ झा करून घ्या आणि उद्या छोटासा पाट देवघरात मांडा किंवा हॉलमध्ये मांडला तुम्ही तरी चालेल. पाट मांडून त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून घ्या. आजूबाजू छोटीशी रांगोळी काढा आणि पाटावर एक ताटली घ्या किंवा तामण ठेवून त्या तामणात कुंकू ओलं करून घ्या आणि त्या कुंकवाने चांदणी काढायची आहे, स्टार काढायचा आहे, स्वतःच्या हाताने काढा आणि त्यात हळदीने एम ए एडक्याचा त्यावर एक अनुस्वार आणि ए एडक्याचा त्यावर एक मात्रा आणि एक अनुस्वार. एम म्हणजे दुर्गा देवीचा बीज मंत्र आहे. एम सर्वांनाच माहीत आहे, मी वेगळं सांगत नाही. सरस्वती देवीचा बीज मंत्र आहे हा. <coughs> या या मंत्राला उद्या खूप महत्त्व आहे. कुंकवाच्या चांदणीत हळदीने एम बीज मंत्र काढल्यावर त्याची हळद कुंकू वाहून पूजा पूजा करायची आहे, फुलं वाहून. आणि दिवसभर ती तो स्टार आणि त्यावर एम काढलेला ती ताम्हण आपल्या देवघरात ठेवायची आहे. देवांसमोर दिवस रात्र राहू द्या तिथं. तुपाच्या दिवाने ओवाळून अगरबत्ती लावा. आपलं देवी लक्ष्मीचं श्रीयंत्र असंच असतं, चांदणी स्टार प्रमाणेच असतं, आकृती तशीच असते. म्हणून उद्या श्री लक्ष लक्ष्मी पंचमी आलेली आहे, उद्या हा उपाय अवश्य करा. एक ताटलीत किंवा आपल्या तामणामध्ये हा स्टार म्हणजेच कुंकू ओला करून स्टार चांदणी काढा आणि त्यावर बीज मंत्र एम लिहायचा आहे आणि त्याची हळद कुंकू वाहून महिलांनी सुवासिनींनी पूजा करायची आहे आपल्या लेकराबाळांच्या प्रगतीसाठी, आपल्या घराच्या, आपल्या नव नवऱ्याच्या प्रगतीसाठी, आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करावी म्हणून हा उपाय करायचा आहे. उद्या देवी आईला डाळिंबाचं फळ अर्पण करा. नसेल तुमच्याकडं डाळिंब तर तुम्ही घरात साखर, गूळ काही नैवेद्यात ठेवू शकता. दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर उद्या लक्ष्मी पंचमी आहे, देवी लक्ष्मीला लाल फूल अर्पण करा. उद्या देवी आईच्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे तुम्हाला. सर्व महिलांनी उद्या कुंकुमार्चन करा. ते कुंकू नीट सांभाळून ठेवा आणि रोज तुमच्या <coughs> कपाळी लावत जा, सौभाग्यवती राहाल तुम्ही.
उद्या देवीला एक फूल, लाल फूल अर्पण करायचं आहे, हे सर्वांनाच माहीत आहे. नंतर ते लाल फूल तुमच्या तिजोरीत ठेवलं तुम्ही तरीही चालेल. खूप छान उपाय आहे हा सुद्धा. त्याचबरोबर एक पेला भरून पाणी घेऊन आईने हात आधी स्वच्छ धुवून घ्या आणि त्या पाण्यात एम हा बीज मंत्र लिहायचा आहे अकरा वेळा आणि ते दैवी चमत्कारिक पाणी आपल्या मुलांना आईने प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमची मुलांनी जर तुमच्या मुलांनी त्यांच्या जिभेवर तुमच्या जवळ बसणारे मुलं असतील आणि त्यांनी बीज मंत्र एम हा स्वतःच्या जिभेवर लिहू दिला तुमच्या हाताने तर तो लिहून घ्या. मग हे पाणी द्यायची गरज नाही तुम्हाला. आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा बीज मंत्र मदाने आपल्या करंगळी शेजारील बोटाने लिहायचा आहे. मुलं जवळ नीट बसत असतील तर नक्की बोटा बोटाने जिभेवर हा मंत्र लिहून घ्या आणि नसतील बस बसत तुमच्याजवळ तर मग पेल्यात पाणी घेऊन त्या पाण्यावर आईने स्वतःच्या बोटाने एम हे अक्षर हा बीज मंत्र अकरा वेळा लिहून ते पाणी मुलांना पिण्यास द्यायचे आहे. मुलांच्या बुद्धीत वाढ होईल, चिडचिडेपणा हट्टीपणा कमी होईल, मुलं शाळकरी मुलं अभ्यासात हुशार होतील, प्रगती करतील. म्हणून उद्या पंचमीला आईने आपल्या लेकरा बाळांसाठी हा उपाय करायचा आहे. तामणात सुद्धा स्टार म्हणजे चांदणी काढून एम हा अक्षर काढायचा आहे, त्यावर त्याची पूजा करायची आहे आणि दिवसभर ती तामण आपल्या देवघरातच राहू द्या. त्यामुळे सुद्धा तुमच्या मुलांना भरभरून प्रगती होईल तुमच्या मुलांची आणि घरात सुद्धा लक्ष्मी नांदेल तुमच्या. त्याचबरोबर तुमची मुलं मोठी असतील तर देवघरात स्वतः बसून पेलाभर पाण्यात एम हे अक्षर लिहू लिहित असतील तुमची मुलं, लिहिता येत असेल तुम्हाला त्या मुलांना तर त्यांच्याकडून पण हा उपाय करून घेतला आणि स्वतः त्यांनी ते पाणी पिलं तरीही चालेल, नाहीतर मी म्हणाल आईनेच हा उपाय केला तर चालेल. देवां देवांसमोरच हे पाणी ग्रहण करायला द्या मुलांना, ते पाणी प्यायला द्या, त्यामुळे सुद्धा छान फायदा होईल. त्याचबरोबर मुलं बसत असतील देवघरात तर एक माळ ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः हा मंत्र जप करायला सांगा, एक माळ तरी करायला सांगा. मुलांच्या उत्तम शिक्षणासाठी, अभ्या अभ्यासात लक्ष लागण्यासाठी हा उपायसुद्धा खूप छान आहे. उद्या लक्ष्मी पंचमी आहे, उपाय नक्की करा. त्याचबरोबर उद्या लक्ष्मी पंचमी आल्याने एक आपल्याला पोटली तयार करायची आहे, अगदी लहानशी. एक लाल किंवा पिवळा कपडा घ्या, धुतलेला स्वच्छ घ्यायचा आहे, नवा कोराच पाहिजे असं काही नाही, फक्त स्वच्छ धु स्वच्छ धुतलेला कपडा घ्यायचा आहे. त्यात थोडेसे अख्खे तांदूळ, अगदी चिमूटभर अख्खे तांदूळ थोडेसे घ्यायचे. त्यात एक हळकुंड चांगलं बघून घ्या, एक हळकुंड आणि दोन हिरव्या वेलची अख्ख्या बघूनच घ्या, तुटलेल्या वगैरे नको. थोडेसे तांदूळ, एक हळकुंड, दोन हिरवी वेलची, त्यावर हळदी क कुंकू वाहून घ्या आणि त्याची पोटली बांधून ती गाठोडी लहानशी पोटली, ती पोटली तुमच्या कुलदेवी समोर, लक्ष्मी देवी समोर ठेवून प्रार्थना करायची आहे. तुमच्या अडचणी, इच्छा, आकांक्षा, जिज्ञासा देवी आईला सांगा, प्रार्थना करा. आणि नंतर ती पोटली दुपारनंतर तुम्ही मुख्य दारावरती आतून आतून बांधायची आहे. तुम्हाला तुमच्या उजव्या साईडला तुम्ही घरात प्रवेश करताय तर तुमच्या उजव्या हाताला अशी वरती बांधून द्यायची आहे ना. आणि नंतर ती पोटली तुमच्या घरात बांधली की आणि तो उपाय तुम्ही दुकान व्यवसाय असेल तिथंसुद्धा करू शकता. घरात अशी पोटली बनवून तुम्ही तुम्हाला घरात पण बांधायची आहे आणि तुमचं दुकान पण असेल तर तुम्हाला मात्र दोन पोटल्या बनवाव्या लागतील, एक घरासाठी आणि एक दुकानासाठी. वस्तू त्याच घ्यायच्या आहे, थोडेसे तांदूळ, एक हळकुंड आणि दोन वेलची, एवढेच तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहे. आणि ती एक दारातून बांधायची आणि एक दुकानात बांधली तरीही चालेल. भरभराट होईल, कुणाची नजर कधी लागणार नाही तुमच्या घराला. ज्या वस्तू आपण पोटलीत ठेवल्या आहे त्या लक्ष्मीप्रिय आहे, कायम अखंड लक्ष्मी वास करेल. म्हणून उद्या लक्ष्मी पंचमीला हा उपाय सुद्धा करा. ही छोटीशी पोटली बांधून घ्या तुमच्या घरात किंवा दुकानात आणि एक दिवा पिंपळाखाली लावायला विसरू नका. आणि मुलांच्या जिभेवर एम हे अक्षर पण नक्की लिहा. मुलं नसल ऐक.